नमस्कार, मी सुमेध कुमार. मित्रांनो, 17 मे 1792 रोजी न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंजची स्थापना झाली. 17 मे 1872 रोजी इंग्रज आणि मराठ्यांमध्ये सालबाईचा तह झाला. 17 मे 1940 रोजी दुसऱ्या महायुद्धादरम्यान जर्मन सैन्याने बेल्जियममधील ब्रुसेल्स शहराचा ताबा घेतला. 17 मे 1949 रोजी राष्ट्रकुलामध्ये राहण्याचा भारताने निर्णय घेतला. 17 मे 1983 रोजी लेबनॉनमधून सैन्य काढून घेण्याचा करार झाला आणि या करारावर लेबनॉन, इस्रायल आणि अमेरिकेने सह्या केल्या. 17 मे 1995 रोजी जॅक शिराक हे फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष बनले. 17 मे 2004 रोजी अमेरिकेमध्ये कायदेशीररित्या पहिला समलिंगी विवाह झाला. 17 मे 1749 रोजी देवीची लस शोधणारे संशोधक डॉक्टर एडवर्ड जन्नर यांचा जन्म झाला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.